नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण आता आपल्या ईश्वरीचा अर्णवविषयी जो गैरसमज आहे तो गैरसमज तर दूर होणार आहे, परंतु आता वल्लरीचा खरा चेहरा मात्र सुप्रियामुळे सगळ्यांच्या समोर कसा येतो. वल्लरीने आत्तापर्यंत जे अगदी पंचवीस वर्षाचं जे सत्य आहे ते लपवलेलं असतं आणि ते आज मात्र सगळ्यांच्या समोर कसं येणार आहे हे मात्र आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि शेवटी वल्लरी आणि राकेश या दोघांचं सत्य समजल्यानंतर ईश्वरीला अर्णवच्या प्रेमाची जाणीव कशी होती हे आता आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ जर अगदी तुम्हाला आवडला तर शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. तेव्हा मित्रांनो, आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं लग्न तर थाटामाटात पार पडलेलं असतं. घरामध्ये गृहप्रवेशसुद्धा अगदी थाटात होत असतो. अंजली मात्र छान असा उखाणा ईश्वरीला घ्यायला सांगते, कारण ईश्वरी ही तिची आवडती वहिनी असल्यामुळे आता अंजलीला खूपच आनंद होतो. ईश्वरीचा संसारसुद्धा वा आता अर्णवने वाचवलेला असतो. राकेश या नराधमाला ईश्वरीशी लग्न करायचे असते आणि अंजलीला डिव्होर्स द्यायचा असतो, म्हणून आता अर्णवने ईश्वरीशी लग्न तर त्याचे झालेले असते, कारण त्याचं मनापासून ईश्वरीवर खूप प्रेम असते. त्यानंतर मात्र आता राकेशलाही सहन होत नाही. राकेश म्हणतो की आता किती काही झाले तरी आता ह्या अर्णवला धडा शिकवायचा, कारण ईश्वरीला सुखात राहून द्यायचे नाही असे त्याने ठरवलेले असते. म्हणून तो आता अर्णवच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न करतो. आता अर्णव आणि ईश्वरी एका रूममध्ये म्हणजे आता गेलेले असतात, परंतु त्या अगोदर मात्र अंजली म्हणत असते की हे बघ ईश्वरी, उखाणा घ्यायचा, कारण आज या घरात तुझा गृहप्रवेश आहे. तर ईश्वरी छान असा उखाणा घेते, परंतु ईश्वरी खूप नाराज असते. ईश्वरीला असं वाटतं की आपण बाबांच्याच इच्छेसाठी हे लग्न केले आणि या घरामध्ये आपल्याला आजीसुद्धा पसंत करत नाही आणि घरातील फक्त अंजली ताई, आकाश आणि मामा यांना हे लग्न पसंत आहे, परंतु तरीसुद्धा आपल्या मनाविरुद्ध हे लग्न झाले. तिला असं वाटत असते की आता राकेशबरोबर आपले लग्न झाले असते, परंतु आता लवकरच ईश्वरीसमोर राकेशचा खरा चेहरा तर आता येणार असतो, कारण आता ईश्वरीला सगळं काही सत्य समजणार असते. का ईश्वरीला घरामध्ये पूजेचा कार्यक्रम असतो आणि घरामध्ये पूजेच्या कार्यक्रमासाठी अंजली राकेशला फोन करते.
आता राकेशला असं वाटतं की आता अंजलीच्या व्रताचं हे उद्यापन आहे आणि त्या दिवशी ईश्वरी नेमकं आपल्या आईबाबांच्या घरी गेलेली आहे असं त्याला वाटते. मग आपण अंजलीला भेटायला जाऊ शकतो, कारण अंजलीकडून आपल्याला तर पैशाची खूप काही मदत होती आणि त्या पैशाच्या मदतीमुळे आता आपल्याला अंजलीबरोबर तर चांगलं वागावं लागेल, अंजली जे काही सांगेल ते ऐकावे लागेल. मग आता काही दिवस ईश्वरी तिकडे आहे असे त्याला वाटत असते, परंतु ईश्वरी मात्र आता ती पूजेसाठी आलेली असते, कारण ही पूजा जोडीने करायची असते आणि यासाठी अंजली राकेशला फोन करून बोलावून घेते आणि अर्नव ईश्वरी हे सुद्धा जोडीने पूजेला बसणार असतात. त्यानंतर मात्र आता ईश्वरीला हे सत्य समजते, कारण अंजली म्हणजे अंजली ताईचा नवरा राकेश आहे आणि आपल्याला अर्नव सर तेच सांगण्याचा इतके दिवस प्रयत्न करत होते, परंतु आपण अर्नव सरावर विश्वास नाही ठेवला, आपण चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवला, म्हणून ईश्वरीला आतापर्यंत राकेशने जे काही फसवलेले आहे ते प्रत्येक क्षण तिच्या डोळ्यासमोर येतात. त्यानंतर मात्र आता सुप्रिया सुप्रियासुद्धा आता ह्या पूजेसाठी घरात येणार असते आणि हे वल्लरीला माहिती नसते, कारण आता अर्णवने सुप्रियाला आणि संजय नम्रता ह्या सगळ्यांना पूजेसाठी बोलावलेलं असतं. सुप्रियाला असं वाटतं की आता या पूजेसाठी फक्त ईश्वरी आणि ईश्वरीची ती बहीण नम्रता असेल आणि दुसरं कोणीही म्हणजे सुप्रियासुद्धा येणार नाही असे मात्र आता ह्या वल्लरीला वाटत असते. वल्लरी खूप छान तयार होते, परंतु जेव्हा मात्र आता वल्लरी आणि ही लावण्य आहे तर लावण्याचा इतका जळफळाट होत असतो. त्या दोघी आता ईश्वरीला त्रास देण्यासाठी खूप काही प्रयत्न करतच असतात, परंतु त्यांचे सगळे प्रयत्न हे अगदी सफल होत नाही, कारण अर्णव खंबीरपणे ईश्वरीच्या पाठीमागे असतो. आता ईश्वरी आणि अर्णव एका रूममध्ये आलेले असतात आणि आता एका रूममध्ये आल्यानंतर ईश्वरी खूप छान तयार होते. तर अर्णव ईश्वरीला म्हणतो की खरंच आज पूजेसाठी तू खूप छान तयार झाली, खूप छान सुंदर दिसते. तर आता आजीनेही अंजलीला बोलावलेलं असतं, परंतु आजी खूप नाराज असते. आजी आता अंजलीला म्हणत असते की हे बघ, हे आपले खानदानी दागिने आहेत आणि आज मी माझ्या हाताने ते ईश्वरीला नाही देऊ शकत. अंजली म्हणते की आजी तू असं काय करतेस, अगं हे दागिने तू तुझ्या हाताने तुझ्या नातसुनाला द्यावे, कारण ईश्वरी ही तुला कधीतरी अर्णवची बायको व्हावी असे वाटत होते, मग आज तू त्यांना आशीर्वाद तर दिला, मग हे दागिने सुद्धा तू तुझ्या हाताने ईश्वरीला दे, कारण ईश्वरी खरंच किती अर्णवला सुखात राहू शकते हे तर तुलाच माहिती आहे. आता ईश्वरी घरात आल्यामुळे आता अनेक असे काहीतरी चमत्कार होतात, कारण खूप दिवसापासून एक खूप मोठी म्हणजे जी कंपनी असते तर त्या कंपनीचा ग म्हणजे एक मोठी ऑर्डर त्या कंपनीला मिळालेली असते. कारण अर्णव राजेशिर्केची जी कंपनी आहे फॅशन्स डिझाईन, आता ह्या डिझाईन कंपनीची जाहिरात खूप लांबपर्यंत पोहोचलेली असते आणि परदेशातून आता अर्णवच्या कंपनीला आणखीनच वाव मिळालेला असतो. म्हणून आता ईश्वरीचे पायगुण या घरासाठी खूप अगदी चांगले आहेत. अंजली आपल्या स्वतःच्या हाताने मात्र ईश्वरीची आणि अर्णवची बेडरूम सजवते. पण त्याच दिवशी आता ईश्वरीने अर्णवला सांगितलेलं असतं की आपण नवरा बायको आहोत, पण नवरा बायको आहोत हे फक्त एका रूममध्ये, बाहेर आता आपण अगदी नवरा बायको असल्यासारखं दाखवायचं आणि आतमध्ये आपण वेगवेगळे झोपायचे. अर्णव म्हणतो की ईश्वरी हो ठीक आहे, तू जसे म्हणशील तसे, माझी काही हरकत नाही. कारण हे लग्न मी का केले, ह्या लग्नात नक्की मी तू म्हणजे राकेशचा खरा चेहरा तुझ्यासमोर आणण्यासाठी केले. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की खरंच राकेशचा तर खरा चेहरा माझ्यासमोर आला, मी राकेशला नाही सोडणार. तर अर्णव ईश्वरी ईश्वरीकडून वचन घेतो. अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, माझ्या अंजली ताईच्या प्रेमाची मी भीक मागतो. माझ्या बहिणीचा संसार वाचवण्यासाठी मी तुझ्याशी लग्न केले, पण आज मी तुला खरं सांगतो, मी मनापासून तुझ्यावर प्रेम करत होतो आणि करत राहील. मी कधीही अगदी कुणावर आत्तापर्यंत प्रेम केले नाही आणि कोणत्याही मुलीला फसवलेले नाही. आजपर्यंत मी तुला माझ्या प्रेमाचं जे काही प्रपोज आहे ते करण्याचे ठरवले होते, परंतु या राकेशशी तुझं लग्न होते आणि राकेशचं सत्य मला कळाल्यानंतर माझा पूर्णपणे नाईलाज होता. त्यामुळे आता मी राकेशच्या तावडीतून तुझं आयुष्य उद्ध्वस्त करण्यापासून वाचवण्यासाठी हा एक निर्णय घेतलेला आहे. आणि आज मी ईश्वरी तुला सांगतो, मी तुझ्या बाबांचा अपघात केलेला नाही. ईश्वरी म्हणते की बाबासुद्धा मला तेच सांगण्याचा का प्रयत्न करत असतील. आणि त्याच वेळेस मात्र आता बाबा हे ईश्वरीला आशीर्वाद देण्यासाठी सुप्रियाबरोबर तेथे आलेले असतात. तर बाबा आता राकेशला बघतात. राकेशला बघून त्यांना खूप राग येतो. राकेशला बघितल्यानंतर आता संजयची अवस्था खूप अशी म्हणजे रागासारखी होते. संजयला काही कळत नसते. सर्वांना आता हेच कळत नाही की आता संजय असं का म्हणजे राग आल्यासारखा वागतो. आता संजयला काही बोलता येत नाही, परंतु ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांनी ओळखलेलं असतं. परंतु ईश्वरी अंजली ताईसमोर अगदी शांत राहते. त्यानंतर मात्र आता ईश्वरीला सर्व काही अर्णवने सांगितल्यानंतर की मी लग्न का केले, तर ईश्वरी म्हणते की हे बघा स म्हणजे तुम्ही मला राकेशच्या ह्या नराधमाच्या तावडीतून वाचवले, परंतु अंजली ताईसाठी आज मी शांत बसते आणि तरीसुद्धा म्हणजे तुम्ही असं करायला नको होतं, जे आजीच्या मनात आहे तेच करायला हवे होते. लावण्या मॅडमशी लग्न तुम्ही मोडायला नको होते. तर अर्णव म्हणतो की लावण्या माझं कधीही प्रेम नव्हते, मी फक्त आणि फक्त तुझ्यावर प्रेम केले, परंतु तुझ्या मनाविरुद्ध तू राकेशशी लग्न करायला तयार झाली होती हे मला जेव्हा समजले आणि राकेशचा खरा चेहरा माझ्यासमोर आला त्या दिवशी मात्र मी हा निर्णय घेतलेला आहे.
तेव्हा ईश्वरीचे डोळे तर उघडतात. ईश्वरी म्हणते की हे बघा, आपल्यामध्ये जो काही गैरसमज झालेला आहे तो मात्र दूर झालेला आहे, पण तरीसुद्धा जोपर्यंत माझ्या मनाची पूर्ण खात्री होत नाही तोपर्यंत आपण एकत्र नाही होऊ शकत. अर्णव ईश्वरीच्या प्रत्येक इच्छेला तयार असतो. त्यानंतर मात्र आता काही दिवस होतात, ईश्वरी खूप छान घरामध्ये सगळ्यांचं मन जिंकून घेते, पण त्याच वेळेस मात्र ह्या वल्लरी आणि सुप्रिया समोरासमोर येतात. आता सुप्रिया समोर आल्यानंतर आता सुप्रिया लगेच वल्लरीला ओळखते. सुप्रिया आता वल्लरीला म्हणत असते की अगं तू तर या घरातील आहेस का, आणि या घरात जे काही तू कर म्हणजे केलंस. आता वल्लरीला म्हणजे वल्लरी आहे तर ती अर्णवची मामी आहे हे समजल्यानंतर सुप्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. आता मात्र वल्लरीला काही कळत नसतं की आता ह्या सुप्रियाने तर आपल्याला बघितले, म्हणून आता सुप्रिया ही काही शांत बसायला तयार नसते. वल्लरी रागाने तिचा हात धरते आणि तिला आत घेऊन जाते आणि आत घेऊन गेल्यानंतर म्हणते की हे बघा, सुप्रिया म्हणते की हे बघ, मी तुला नाही सोडणार, कारण तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे. ज्या दिवशी मी जॉबला आले होते आणि अर्णवच्या आईवडिलांचं सुद्धा आयुष्य तू उद्ध्वस्त केलेलं आहे, मी अर्णवला सर्व काही खरं सांगेल. वल्लरी म्हणते की मी तुझ्यासमोर हात जोडते, परंतु प्लीज तू अर्ण अर्णवला काही सांगू नको. अर्णवला जर सर्व काही समजले तर अवघड होईल. आणि त्याच वेळेस मात्र आता वल्लरी आणि सुप्रिया बोलत असताना अर्णवने सर्व काही ऐकलेले असते. अर्णवचा आता सुप्रियाबद्दल एक वेगळाच गैरसमज निर्माण होतो आणि आता अर्णवला हे समजते की जेव्हा माझ्या वडिलांचं जे काही आता हे म्हणजे मीडियासमोर आले होते तर ती दुसरी तिसरी कोणी नसून सुप्रिया म्हणजे ईश्वरीची आई होती. आणि आता सुप्रिया अर्णवला खूप काही समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु अर्णव काही ऐकायला तयार नसतो. अर्णव आता ईश्वरीचा रागराग करायला सुरुवात करतो. तेव्हा मात्र आता सुप्रिया ईश्वरीला सर्व काही ते घडलेला भूतकाळ सांगते आणि आता अर्णवची समजूत काढण्याचा ती खूप प्रयत्न करते. वल्लरीला असं वाटत असतं की आता जे काही अर्णवच्या मनात झाले तर ते आपल्या बाबतीत नाही तर सुप्रियाच्या बाबतीत, परंतु सुप्रिया मात्र आता सगळ्यांच्या समोर सर्व खरं सत्य सांगते आणि वल्लरीचं सर्व सत्य शेवटी बाहेर तर येते आणि अर्णवचे डोळे उघडतात. त्याच वेळेस मात्र आता अंजली म्हणत असते की हे बघ, आता अंजलीला कारण अजूनपर्यंत राकेशबद्दल माहिती नसते, परंतु ज्यावेळेस आता राकेश हा अर्णवच्या जीवावर उठतो, अर्णवला किडनॅप करतो, त्याच वेळेस मात्र ईश्वरी खरं सत्य मात्र ह्या अंजलीला सांगणार असते राकेशबद्दलचे. तेव्हा मित्रांनो आता ईश्वरी घरात आल्यामुळे आता आजीचं मनसुद्धा ती लवकरच जिंकून घेते आणि आता लवकरच जिंकून घेतल्यानंतर आजी सर्व काही हक्क शेवटी ईश्वरीला देते आणि ईश्वरी या घरची सून आहे हे मात्र आता अर्णव आणि ईश्वरी पुन्हा एकत्र येतात आणि एकत्र आल्यानंतर दोघांना समजून घेऊन आपल्या प्रेमाची सुरुवात करतात. कारण ईश्वरीने प्रेमाची कबुली अर्णवला दिलेली असते आणि अर्णवच्या मनातील सुप्रियाबद्दलचा गैरसमजसुद्धा मिटवलेला असतो. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.